चेंबूरला Daimond garden म्हणून प्रसिद्ध आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे खूप छान आहे. तिकडे खेळायला लहान मुलं येतात तिकडे खेळण्यासाठी खूप. लहान मुलांना खेळण्यासाठी खूप छान बनवलं इकडे गार्डन मध्ये. बघू शकता गाईज, बघू शकता हे डिझाईन नक्षीकाम खूप छान केलेलं आहे. हाय गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी सध्या सकाळी सकाळी जाता निघालो आहे कामावरती. डेली ब्लॉग टाकण्याचा खूप प्रयत्न करतो गाईज, परंतु काही कारणाने डेली ब्लॉग टाकता येत नाही, तरी पण प्रयत्न नक्कीच करतो. आता मी निघालो आहे कामावरती. गाईज, सकाळी सकाळी इकडनं कामावरती जाताना खूप फ्रेश वाटतं, कारण इकडे सगळं गार्डन आहे खूप मोठं आणि पूर्ण हिरवंगार आहे. पावसाचा सीझन असल्या कारणाने ते अजून खूप छान वाटतं, म्हणून मी नेहमी सुरुवात इकडनंच करतो गाईज. गाईज, आज आभाळ पूर्ण भरून आलेला आहे. पाऊस पडण्याची खूप शक्यता आहे जोरदार, कारण मुंबईमध्ये भरपूर पाऊस चालू आहे. हाय गाईज, आता उतरलो आहे बसमधून, आता निघालो आहे साईट वरती. चला तर आता समोरच Daimond garden म्हणतात त्याला. खूप छान गार्डन आहे चेंबूर मधला. चेंबूरला Daimond garden म्हणून प्रसिद्ध आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे खूप छान आहे. इकडे मस्त फुलपाखरूचं सीट आहे, फुलपाखरूचं चित्र दिलेलं आहे इकडे. खूप छान आहे गार्डन, बघू शकता.
आतमध्ये भरपूर मोठे आहे गाईज. चालायला पण गार्डन मध्ये खूप छान वाटतं. स्ट्रेस कमी होतो आणि खूप शांतता वाटते इकडे. खूप छान आहे. खूप छान बनवलंय बसण्यासाठी. लहान मुलांना खेळण्यासाठी पण इकडे आहे. घसरगुंडी, भरपूर काय काय बनवलंय. लहान मुलं खूप येतात इकडे खेळायला. लहान मुलं येतात इकडे खेळण्यासाठी खूप. लहान मुलांना खेळण्यासाठी खूप छान बनवलंय इकडे गार्डन मध्ये. बघू शकता गाईज, स्लायडिंग वगैरे भरपूर काय काय आहे. फायनली गाईज, आता पूर्ण गार्डन फिरून झालं आहे. खूप छान वाटलं गार्डन मध्ये. खूप शांतता आहे आणि खूप सुंदर बनवलेलं आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी, वयस्कर लोकांना इकडे चालण्यासाठी, बसण्यासाठी खूप चांगली व्यवस्था करण्यात आली आहे. चेंबूरचं फेमस गार्डन आहे Daimond garden. खूप बरं वाटलं गाईज इकडे. मोठे मोठे झाडे पण आहेत आतमध्ये. चला तर आता गाईज, मी इकडनं निघतो. बघू शकता, हे डिझाईन, नक्षीकाम खूप छान केलेलं आहे.